हॅलो फ्रेंड्स, आपल्या चॅनलवर मी तुमचे खूप खूप स्वागत करते.
आज आपण पितृपक्ष थाळीतील 3 महत्त्वाचे पदार्थ करणार आहोत. बासुंदीसारखी मस्त मलईदार खीर, पुरी आणि अगदी सोप्या पद्धतीने स्वादिष्ट पाटवडी करणार आहोत. पोळपाटावर लाटून आपण मस्त पाटवड्या करणार आहोत. तुम्ही व्हिडिओ पाहिल्यानंतर पाटवडी करणे तुम्हाला अगदीच सोपे वाटेल. व्हिडिओमध्ये मी मस्त छोट्याशा टिप्स सांगितले आहे, त्यामुळे हे तीनही पदार्थ तुम्हाला करावेसे वाटतील. अगदी घरच्या साहित्यात हे पदार्थ तयार होतात. या पद्धतीने तुम्ही हे पदार्थ केले तर तुमचा पितृपक्षाचा स्वयंपाक नक्कीच उठून दिसेल. चला तर मग पितृपक्ष थाळीतील हे पदार्थ कसे करायचे ते आपण पाहूया.
अगदी मलईदार बासुंदीसारखी खीर करायची, त्यासाठी आपण हे तांदूळ घेतलेले, बारीक तांदूळ घ्यायचे. मी आंबेमोर घेतलेले, तुम्ही कोणतेही घेऊ शकता. आणि हा पोहे खायचा चमचा आहे. मग आपल्या खिरीसाठी आपल्याला हे 5 चमचे तांदूळ घ्यायचे. 2, 3, 4, बघा हे 5 चमचे भरून आपण तांदूळ घेतलेले. हे तांदूळ आपण 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. बघा आपण तांदूळ 3 पाण्याने छान धुवून घेतले. बघा थोडंसं पाणी टाकू आणि हे तांदूळ आपल्याला अर्धा ते पाऊण तास छान भिजवून घ्यायचे. बघा आपण 10 ते 15 काजू घेतलेले. काजूमुळे आपल्या खिरीची चव मस्त लागते आणि टेक्स्चरही छान येतं. हे काजू आपण पाण्यामध्ये भिजत घालू. काजू सुद्धा आपण थोडेसे धुवून घेऊ. काजू आणि तांदूळ आपण स्वयंपाकाला सुरुवात करण्याआधीच भिजत घालायचे मस्त. बघा पाटवडीसाठी आपण 2 वाट्या भरून बेसन पीठ घेतलेले, मध्यम साईजच्या वाट्या आहे. वाटीचं प्रमाण तुम्ही घेतलं तर कोणती वाटी असली तर काही बिघडणार नाही. बघा एक चाळणी घेतली, त्या चाळणीने बेसन पीठ आपल्याला चाळून घ्यायचे. चाळून घेणं महत्त्वाचं आहे. छोटीशी टीप आहे पण ती महत्त्वाची. चाळल्यामुळे काय होतं, बेसन पिठाच्या गाठी होत नाहीत. बघा अशा पद्धतीने आपण बेसन पीठ चाळून घेतलं. आता हे बेसन पीठ आपल्याला बाउलमध्ये काढून ठेवायचे. बघा आपल्याला आता पुरीचं पीठ मळायचं आहे, त्यासाठी 2 वाट्या आपण गव्हाचं पीठ घेतलेले. वाट्या चांगल्या दाबून भरून घेतलेले आहे. यामध्ये 1 चमचा आपल्याला रवा टाकायचा आहे, स्वादानुसार मीठ टाकायचं आहे आणि आपली पुरी जास्त वेळ फुगलेली राहावी, स्वादिष्ट व्हावी म्हणून अर्धा चमचा आपल्याला साखर टाकायची. पीठ मळण्यासाठी आपण 1 वाटी पाणी घेतलेले आणि थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ छान मळून घेऊ आपण.
एक वाटी पाणी घेतलं होतं, त्यामधलं एक चमचा पाणी उरलेलं आहे. बघा अशा पद्धतीनं आपलं पीठ मळून झालं. हे बघा असं पीठ पाहिजे. अगदी थोडंसं तेल टाकून आपण हे पीठ मळून घेऊ. आता हे पीठ आपण झाकून ठेवू. बघा आपल्या पाटवडीसाठी आपल्याला मस्त वाटण तयार करायचं आहे. खलबत्त्यामध्येच आपण कुटून घेणार आहोत. हे बघा 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. हिरव्या मिरच्यांनी आपल्या पाटवडीचा स्वाद मस्त येतो. हिरव्या मिरच्यांचे तुकडे करून टाकू आपण. 4-5 आल्याचे तुकडे घेतलेले आणि थोडीशी कोथिंबीर आणि कोथिंबीरीच्या बारीक काड्या घेतलेल्या त्याही आपण टाकू. हे आपल्याला मस्त कुटून घ्यायचे. हिरवी मिरची आणि आला आपण जाडसर कुटून घेतलेलं आहे. असंच कुटायचं म्हणजे स्वाद मस्त लागतो. बघा अशा पद्धतीनं. आता डिशमध्ये काढून घेऊ आपण. हे बघा आपण पोळपाटावर लाटून पाटवडी करणार आहे, त्यामुळे आपण पोळपाटाला छान तेल लावून घेऊ. लाटण्याला सुद्धा आपण तेल लावून घ्यायचं आहे. आपल्याला पाटवडीचं पीठ शिजवायचं आहे, त्यासाठी आपण एक जाड बुडाचं पातेलं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण 4 टेबलस्पून तेल टाकलेले आहे. थोडीशी मोहरी आणि जिरे टाकू. बघा गॅस कमी करायचा म्हणजे आपले पदार्थ जळत नाही. हिरवी मिरची आणि आल्याचं वाटण केलं होतं ते वाटण, थोडीशी हळद, 2 चिमूट हिंग, स्वादानुसार मीठ आणि अर्धा चमचा, अगदी 1 टीस्पून आपण तिखट घेतलेलं आहे. नारळाचा चव घेतलेला आहे 2 चमचे, कढीपत्त्याची पानं आपण कापून घेतलेली आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. हे सर्व साहित्य आपल्याला या फोडणीमध्ये टाकायचं आहे आणि मस्त परतून घेऊ हे साहित्य. आपली पाटवडी एकदम स्वादिष्ट होते. बघा या पद्धतीनं तुम्ही करून पहा. लसूण नसला तरी अगदी स्वादिष्ट पाटवडी तयार होईल आपली. एखादा मिनिटभर हे साहित्य आपण परतून घेऊ. बघा सर्व साहित्य आपण मिनिटभर परतून घेतलं. आपलं 2 वाट्या पीठ आहे ना, तर आपल्याला 2 वाट्याच पाणी टाकायचं आहे. बघा 1 वाटी, ही दुसरी वाटी. आणि आपली पाटवडी अगदी मऊ व्हावी म्हणून आपल्याला काय करायचं आहे, पाव वाटी पाणी जास्त टाकायचं आहे आणि पाण्याला उकळी आल्यानंतर आपल्याला ते पाव वाटी पाणी काढून घ्यायचं आहे आणि नंतर वापरू आपण ते, म्हणजे आपलं पाटवडीचं पीठ मस्त तयार होतं. पाण्याला अशी खळखळून उकळी येऊ द्यायची आणि गॅस कमी करायचा आहे. आता आपण यामधलं पाणी काढून घेऊ थोडंसं. हे बघा या वाटीमध्ये काढते मी. 2 मोठे चमचे पाणी आपण वाटीमध्ये काढून घेतलेलं आहे. बघा अगदी या चमच्याने सुद्धा तुम्हाला हे पाटवडीचं पीठ घोटता येईल. अगदी सोप्या पद्धतीने होतं. या पद्धतीने करा तुम्ही, मस्त होतं. किंवा असा स्पॅटुला असेल त्यानेही करू शकता किंवा लाटणंही घेऊ शकता.
आणि काय करायचं आपल्याला पीठ टाकण्यापूर्वी काय करायचं, या पाण्याला असं फिरवून घ्यायचे, गती देऊन घ्यायची, म्हणजे ते फिरतं राहिलं तर आपल्या पिठाचे गोळे होत नाही. आता आपलं जे पीठ चाळून घेतलं होतं ते थोडं थोडं टाकायचं, एकदम नाही टाकायचं. बघा बघा 3 चमचे मी टाकलं आणि आता चमच्याने हलवून घेऊ. हलवत राहायचे सारखं, पीठ टाकलं का हलवायचं. राहिलेलं सर्व पीठ मी टाकून देते. आणि चमच्याने हलवलं तरी ती पाटवडीमध्ये काहीच गाठी होणार नाही, फक्त या पद्धतीने करा. आता काय करू आपण, बघा मस्त पीठ झालंय आपलं. आता वाटीमध्ये जे पाणी काढलं होतं ते थोडं पाणी टाकते मी, मिक्स करून देऊ. थोडं थोडंच टाकायचं. पाटवडी करणं अगदी तुम्हाला सोपं वाटेल या पद्धतीने केलं तर. राहिलेलं पाणी टाकून देऊ. म्हणजे 2 कप पिठासाठी आपल्याला 2.25 वाट्या पाणी लागलेलं. एखाद 2 चमचे पाणी जास्त झालं तरी काहीच हरकत नाही. हे मिक्स करून देऊ. यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. 5-7 मिनिट वाफ काढू आपण, परत उघडून पाहायचं आहे, परत हलवून द्यायचं आहे, परत वाफ काढायची. असे 10 मिनिट आपल्याला हे पीठ वाफून घ्यायचं आहे. बघा 8-9 मिनिट झाले, आपल्या पिठाला मस्त वाफ आलेली आहे. आपलं पीठ शिजून झालेलं आहे छान, तुम्हाला दाखवते. हे बघा अशी जाळी पडते पिठाला आपल्या. हे बघा मस्त वाफ आली. मध्ये एकदा मी हलवून दिलं होतं. बघा हाताला पाणी लावून घेतलं, पीठ हाताला चिकटलं नाही, म्हणजे आपलं पीठ परफेक्ट शिजून तयार झालं. आता मी गॅस बंद करते. बघा आपलं पीठ मस्त तयार झालं. आता पोळपाटाला आपण तेल लावून घेतलं होतं. सर्व पीठ आपण पोळपाटावर काढून घेऊ. बघा सर्व पीठ आपण पोळपाटावर काढून घेतलं. आता हा स्पॅटुला घेतलाय, याने आपल्याला हे छान मळून घ्यायचंय. मग आपली पाटवडी मस्त होते. बघा आपलं कुठेही पिठामध्ये गाठी दिसत नाही तुम्हाला. अगदी मस्त झालं पाटवडीचं मिश्रण. थोडंसं अगदी किंचित पीठ मी काढून ठेवते, झाकून ठेवायचं आहे आपल्याला ते. छोट्या ताटामध्ये त्याची पाटवडी मी करेन. यावर केलं चालेल, पण मग ते जाड होईल म्हणून मी ते काढून ठेवलेले. लाटणं घेतले, लाटण्यालाही तेल लावलेले. सारखी लाटली जाते आपली पाटवडी.
पाटवडी आपली लाटून झाली, अगदी मस्त झाली बघा. त्यावर आपण ओलं खोबरं टाकू. पाटवडी दिसते छान मग यामुळे. वरतून थोडीशी कोथिंबीर टाकू. साईडचा भाग आपण काढून टाकू बघा. आता पाटवड्या कापू आपण. लहान मोठ्या आपल्याला जशा हव्या तशा आपण कापू शकतो. आणि काही आपल्याला थंडही होऊ द्यावं लागत नाही. पिठाचं पाण्याचं प्रमाण, पिठाचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे आपले. मस्त पाटवड्या तयार होतात. मस्त पाटवडी आपली तयार झाली. तुम्हाला काढून दाखवते मी. हे बघा, अगदी पातळ जशी पाहिजे तशी आपली पाटवडी तयार झालेली आहे. हे बघा, बघा आपल्याला आता खीर करायची. तर खिरीसाठी एक मस्त वाटण आपल्याला करायचं आहे. हा नारळाचा चव आहे, तो 4 चमचे नारळाचा चव घ्यायचा आहे. हा चमचा म्हणजे टेबल स्पून आहे, मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि आपण जे 10-15 काजू भिजत घातले होते ते यामध्ये टाकायचे. 6 ते 7 वेलदोड्याचे दाणे आपण काढून घेतले, तेही या स्टेजला टाकू आपण. आणि जायफळाचा थोडासा तुकडाही यामध्ये टाकू आपण. आणि यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकते मी, थोडंसं टाकायचं. आणि नंतर गरजेनुसार गरम पाणी टाकून आपल्याला हे मिश्रण बारीक वाटून घ्यायचं आहे. बघा, काजू आणि नारळाचा चव, वेलदोडे, जायफळ याची अशी स्मूथ पेस्ट करून घेतली आपण, अशीच करायची. बघा, आपल्या खिरीसाठी आपण 1.5 लिटर म्हशीचं दूध घेतलेलं आहे आणि ते तापून घेतलेलं आहे. आता काय करायचं, याला वरती साय आलेली आहे, चमच्याने काढून घेऊ. ती आपल्याला खिरीसाठी वापरायची आहे, पण नंतर वापरणार आहे. बघा बघा, आपण गॅस चालू केलेला आहे, जाडबुडाचं पातेलं तापत ठेवलेलं आहे. त्यामध्ये 1 चमचा आपल्याला साजूक तूप टाकायचं आहे. 5 लवंगा आपण यामध्ये टाकणार आहोत. आता आपण यामध्ये दूध टाकू.
दुधाला उकळी काढून घेऊ मस्त. बघा आपले लवंग वरती आले, लवंग आपल्याला काढून ठेवायचे. लवंगचा जो स्वाद यायला पाहिजे तो आलेला आहे. बघा दुधाला एकदम मस्त उकळी आली, अशीच उकळी येऊ द्यायची. आणि त्यामध्ये आपण आता 1 तासभर तांदूळ भिजत घातले होते, ते तांदूळ यामध्ये टाकायचे आपल्याला. आणि तांदूळ मस्त शिजवून घ्यायचे. बघा आपल्याला फुल गॅसवर हे 5 मिनिट छान उकळून घ्यायचे, नाही तर मग काय होतं त्यामध्ये असे तांदळाचे गोळे होतात, ते होऊ नये म्हणून आपल्याला असं फुल गॅसवर होते. बघा 5 मिनिट आपण हे तांदूळ सारखं हलवत राहून असे शिजवून घेतले. दाखवत तुम्हाला बघा अशा पद्धतीनं. तसं सोडायचं नाही, मग काय होतं त्यामध्ये गोळे होतात, बाकी काही नाही. आता गॅस कमी करून आपण झाकण ठेवून देऊ आणि 10 मिनिट मस्त शिजवून घेऊ. बघा 10 मिनिट कमी गॅसवर आपण हे तांदूळ शिजवून घेतले. असे मोकळे मोकळे पाहिजे. मला क्लोजअपमध्ये दाखवते बघा, हे बघा. आणि कसे शिजले तेही दाखवते तुम्हाला. हे बघा शिजलेला भात आहे तो थोडासा आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे. 1.5 चमचा भात आपण बाजूला काढून ठेवलेला आहे, तो आपल्याला आता मिक्सरला बारीक करायचा आहे. काजू आणि ओल्या खोबऱ्याची जी पेस्ट केली ती आता यामध्ये टाकू आपण, मिक्स करून देऊ. आपली खीर एकदम क्रीमी, बासुंदीपेक्षाही मस्त होते. मध्यम गॅसवर हे उकळून घेऊ. काजू खोबऱ्याची पेस्ट टाकल्यानंतर याला उकळी आली आणि त्यामध्ये आपण जे तांदूळ काढून घेतले होते तांदूळ बघा 1.5 चमचा तांदूळ काढले, ते मिक्सरला असे फिरवून घेतले, तेही टाकू आता. बघा मिक्सरचं भांडं धुवून घेतलं, त्यामध्ये सुद्धा मी गरम पाणी वापरलेले, गरमच पाणी टाकायचं, पाणी जर टाकायचं असलं तर गरम टाकायचं. हे बघा आपण यामध्ये अर्धी वाटी गरम पाणी वापरलेले आहे. आता याला उकळी काढून घेऊ. दुधावरची साय बाजूला काढली ती आपण टाकू आता आणि मिक्स करून देऊ. गरम दुधामध्ये 15-20 केशराच्या काड्या आपण भिजवून घेतल्या, तेही टाकू. केशरामुळे आपल्या खिरीला मस्त स्वाद येतो. आणि मिक्स करून देऊ. ही खीर 5 मिनिट उकळून घेऊ अशी मस्त आपण. फुल गॅसवर आपण सारखं हलवत राहून ही खीर उकळून घेतलेली आहे. अशा पद्धतीचं टेक्स्चर आलेलं आहे, रंगही छान आलेला आहे बघा. या स्टेजला आपल्याला साखर टाकायची. 1.25 वाटी साखर घेतलेली आहे मी, 200 ग्रॅमच्या जवळपास ही साखर आहे, 1 वाटी आणि ही पाव वाटी साखर. याला उकळी काढून घेऊ आपण छान. साखर टाकल्यानंतर परत 10 मिनिट खीर छान शिजवून घ्यायची. बघा खीर आपण शेजारच्या शेगडीवर शिजत ठेवलेली आहे. आता एक तडका पॅन घेतलेले आहे, तसं तूप टाकू. तुपावर काय करायचं आहे आपल्याला, खोबऱ्याचा किस घेतलेला आहे मी, थोडासा खोबऱ्याचा किस आपण परतून घेऊ.
बघा, खोबऱ्याचा किस परतला. आपण लवंग काढून घेतली होती, त्याच वाटीमध्ये खोबऱ्याचा किस काढून घेऊ. बघा, तेच तडका पान घेतलं, त्यामध्ये आपण तूप टाकू. 1.5 चमचा तूप टाकलेलं आहे आपण. यामध्ये आपण 3 चमचे बदामाचे काप टाकू. बदामाचे काप परतून घेऊ छान. ड्रायफ्रूट असे तळून घेतले की आपल्या खिरीचा स्वाद छान येतो. अर्धा मिनिट मी बदामाचे काप तळून घेतले. आता काजूचे काप टाकू. काजूचे कापही 3च चमचे घेतलेले मी. आता पिस्त्याचे काप टाकू. 2 चमचे चारोळी टाकू. आता आपण गॅस बंद करू. 2 चमचे ड्रायफ्रूटचे काप हे एका डिशमध्ये काढून ठेवू गार्निश करण्यासाठी. बघा, 5 मिनिट आपण छान खीर कमी गॅसवर खीर छान शिजवून घेतली. अशा पद्धतीचं टेक्स्चर आलेलं, अगदी क्रीमी टेक्स्चर येतं. बघा, जे ड्रायफ्रूट आपण तळून घेतले ते आता खिरीमध्ये टाकू. बघा, हा तडका किती सुंदर दिसतोय आणि खिरीला स्वाद यामुळेच येतो. मस्त अगदी झकास खीर तयार झाली आपली. बघा रंग, टेक्स्चर खिरीचं. बघा, आपण तांदूळ शिजवले. बघा, तुपावर आपण ओलं खोबरं परतून घेतलं होतं ते टाकू आणि मिक्स करून देऊया. बघा, आपली बासुंदीसारखी मलईदार खीर तयार आहे. आता आपण गॅस बंद करू. बघा, आपलं पुऱ्यांचं पीठ मस्त भिजलेलं आहे आणि छान मळून घ्यायचं परत. आता आपण जेवढ्या पुऱ्या आपल्याला लहान मोठ्या पुऱ्या करायच्या तेवढे गोळे करून घेऊ. हे बघा, असा पुरीसाठी गोळा तयार करून घेतला मी. बघा, 6-7 गोळे तयार करून घेतले. बघा, आपण पोळपाटाला थोडंसं तेल लावून घेऊ आणि पुरी लाटून घेऊ. मध्यम लाटायची, सारखी लाटायची. बघा, आपली पुरी अशा पद्धतीने लाटून झाली. बघा, पुऱ्या तळण्यासाठी आपण तेल तापून घेतलेले छान, अगदी कडकडीत गरम करायचं. पीठ टाकून पाहू थोडं. असं तेल तापलेलं पाहिजे म्हणजे आपल्या पुऱ्या मस्त फुलतात. आता आपण पुरी टाकू. गॅस फुलच ठेवायचा आहे. वरतून तेल टाकायचं आहे. पुरी टम्म फुगते. आपण पलटी करून देऊ आता. पुरीला रंगही किती छान येतो बघा, अगदी टम्म फुगलेली पुरी तयार होते आपली. आता काढून घेऊ. आपली पुरी तळून झाली. हे बघा, बघा, दुसरी पुरी टाकू आपण. बघा, खीर आपण भांड्यात काढून घेऊ. मस्त क्रीमी टेक्स्चरची खीर आपली तयार झालेली. बघा, पितृपक्ष थाळीतील तिन्ही पदार्थ तयार आहे. मस्त अगदी सोप्या पद्धतीनेच दाखवलेली पाटवडी, बासुंदीसारखी मलईदार खीर तयार आहे आपली. आणि पुऱ्या बघा, टम्म फुगलेल्या अगदी मस्त पुऱ्या तयार आहे आपल्या. तुम्हाला पुरी तोडून दाखवते एक मी. हे बघा, हे बघा, अजिबात तेलकट होत नाही, काही नाही, मऊसूत अशा छान पुऱ्या आपल्या तयार आहे. तुम्हाला पाटवडीसुद्धा मी तोडून दाखवते. बघा, हे बघा, अगदी मस्त पाटवडी आपली तयार झालेली. खिरीवर आपण ड्रायफ्रूट टाकू वरतून गार्निश करून, म्हणजे आपली खीर छान दिसते. क्रीमी टेक्स्चरची मस्त खीर तयार आहे. या पितृपक्षामध्ये तुम्ही अशी बासुंदीसारखी मलईदार खीर, सोप्या पद्धतीने दाखवलेली पाटवडी आणि झटपट होणारी आपली पुरी करून पहा आणि तुमच्या या तिन्ही रेसिपी कशा झाल्या त्या सांगायला विसरू नका. आणि अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा छान मस्त टेस्टी रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.